जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, मराठी माहिती केंद्र या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे खूप स्वागत आहे. तुमच्यासाठी खूपच आनंदाची बातमी असणार आहे. तुम्ही जर सरकारी नोकरीला कार्यरत असाल किंवा जर तुम्ही गव्हर्नमेंट जॉबची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे. तुमच्या पेमेंटमध्ये वाढ होणार आहे आणि त्यासाठीचा एक जो जी आर आहे तो जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या बेसिक पेमेंटमध्ये खूप सारे तुम्हाला अलाउन्सेस मिळत असतात, जसं की डी ए असेल किंवा एच आर ए असेल किंवा ट्रॅव्हलिंग अलाउन्सेस असतील. त्याच्यानंतर तुम्ही टी बी किंवा एच आय व्ही सारख्या डिपार्टमेंटमध्ये काम करत असाल तर तिथं तुम्हाला प्रोटेक्शन अलाउन्सेस असतील. कोविडसारख्या पॅन्डेमिकमध्ये काम केलं असेल तरीसुद्धा जे प्रोटेक्शन अलाउन्सेस असतात ते मिळत असतात. अशा पद्धतीचे तुम्हाला वेगवेगळे खूप सारे अलाउन्सेस मिळत असतात आणि त्यानंतर तुमची जी फायनल पेमेंट असते ती येत असते. आणि आता त्याच्यातच वाढ होणार आहे आणि त्यासाठीचा एक जी आर जो आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. हा जी आर सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेला आहे. विधी व न्याय विभाग जो आहे महाराष्ट्र शासनाचा यांच्याद्वारे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. काय आहे जी आरमध्ये पूर्ण डिटेल्समध्ये माहिती पाहूया. त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नवीन जाहिराती, त्याचबरोबर शासन निर्णय, नवीन योजना आणि अशा पद्धतीचे जे काही शासनाचे नवीन नवीन अपडेट्स येत असतात त्या सगळ्या अपडेट्स तुम्हाला सगळ्यात लवकर मिळवण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू. संचालय केंद्रीय वित्त व व्यय विभाग केंद्र शासन नवी दिल्ली यांनी क्रमांक या क्रमांकाच्या दिवशी एकवीस दहा दोन हजार चोवीसची प्रत महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील न्यायिक अधिकाऱ्यासंदर्भात माहिती व योग्य त्या कारवाईसाठी अग्रेषित आहे. केंद्रीय वित्त व व्यय विभाग जो आहे केंद्र शासनाचा, त्यांच्याद्वारे ही माहिती दो सिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जे काही दुय्यम न्यायालय आहे त्या न्यायालयातील आणि त्याचबरोबर न्यायिक अधिकाऱ्यासंदर्भात जी माहिती आहे त्या योग्य माहितीच्या कारवाई करण्यासाठी शासन केंद्र शासन खूप अग्रेषित आहे. त्याच अनुषंगाने केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयातील ज्ञानानुसार दिनांक एक सात दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेले तीन टक्के म्हणजेच पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के महागाई भत्त्यातील डी ए अलाउन्सेस जो आहे त्याच्यामध्ये वाढ व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकाऱ्यांना तसेच सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना लागू राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती आहे बघा. जवळपास चार ते पाच महिन्यापूर्वी जो केंद्र शासनाचा डी ए होता तो होता फोर्टी सेवन पर्सेंट, तर त्याच्यामध्ये केंद्र शासनाने तीन पर्सेंट वाढ करून तो पन्नास टक्के एवढा केलेला होता डी. तर त्याच्यानंतर आता जे पर्टिक्युलर विभाग आहे कोणता, न्यायिक विभाग, त्या याच्यामध्ये जे सेवानिवृत्त न्यायिक अधिकारी आहेत आणि त्याचबरोबर न्यायालयामध्ये कार्यरत न्यायिक अधिकारी जे आहेत त्यांचा जो डी ए आहे तो पन्नास टक्क्यामध्ये तीन टक्के वाढ करून त्रेपन्न टक्के एवढा करण्यात आलेला आहे महागाई भत्ता. हा सगळ्यांसाठी लागू नाहीये सध्या तरी. जितके काही महाराष्ट्र राज्यामध्ये दुय्यम न्यायालय आहेत त्या न्यायालयामधील न्यायिक अधिकारी जे आहेत कार्यरत असणारे आणि त्याचबरोबर जे काही रिटायर्ड झालेले न्यायिक अधिकारी आहेत यांचाच हा जो आहे तो पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के महागाई भत्ता करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार ही कारवाई करण्यात सांगितलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, लवकरच आठवं वेतन सुद्धा लागण्याचे चान्सेस आहेत आणि एका विभागातील न्यायिक जे अधिकारी आहे या पदांसाठी एच आर ए वाढवलेला आहे. म्हणजे हळूहळू केंद्र शासनाचा शंभर टक्के सगळ्या विभागांसाठी एच आर ए जो डी ए जो आहे तो पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के होईल आणि त्या पाठोपाठच महाराष्ट्र शासनाचा सुद्धा डी ए वाढत असतो. त्यामुळं जर तुम्ही शासकीय नोकरीमध्ये कार्यरत असाल तर तुमची लवकरच पेमेंट वाढू शकते आणि जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी ही खूप छान मोटिवेशनची बातमी असणार आहे. तुम्हाला याच्यातून मोटिवेशन घेण्यासारखं आहे. हळूहळू हळू पेमेंट वाढतच असतं. आठवं वेतनानंतर सुद्धा पेमेंट नंतर खूप जास्त वाढणार आहे. तर त्या अनुषंगाने आता महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकारी आहेत, त्याचबरोबर सेवानिवृत्त जे न्यायिक अधिकारी आहेत यांना एक सात दोन हजार चोवीस पासून त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता अनुज्ञेय राहील. सदर महागाई भत्त्यात वाढीची रक्कम रोखीने अदा करण्यात यावी. तर बघा, आता जे हे त्रेपन्न टक्के डी ए आहे न्यायिक कार्यालयातील जे न्यायिक अधिकारी आहेत त्यांच्यासाठी ते एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू आहे आणि त्या दिवशीपासून आत्तापर्यंतचा जितका काही त्यांचा डी ए वाढलेला आहे तो त्यांना रोख रकमेने अदा करण्याचा आदेश दिलेला आहे. म्हणजे त्यांना कॅश द्यायचे आहेत, कशाही पद्धतीचे टाळाटाळी किंवा ढकलाढकली यामध्ये होणार नाही असा त्यांनी एक शासन निर्णय काढलेला आहे. या शासन निर्णयाविषयी आपण पूर्ण डिटेल्समध्ये माहिती पाहिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही सरळ सेवेची त्याचबरोबर ग्रुप क ची, ग्रुप ड ची गव्हर्नमेंटसाठी प्रिपरेशन करत असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. महाराष्ट्र शासनाचे जसे अपडेट, जसे काही नवीन जाहिरातीच्या भरती असतील किंवा एखादा शासन निर्णय असेल, त्याचबरोबर शासनाच्या वेगवेगळ्या योजना असतील, यांच्याविषयी सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती आपण अपडेट देत असतो. त्यामुळं आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून ठेवा. धन्यवाद.